Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या पाठोपाठ आता मालेगाव पोलीसही ॲक्शन मोडवर दिसत आहेत. नाशिक पॅटर्न आता मालेगावातही दिसू लागलाय. हातात तलवारी घेऊन मालेगावच्या गल्लीबोळात फिरत रील बनवून दहशत पसरवणाऱ्या टोळीला अखेर मालेगाव पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या टोळीला अटक केल्यानंतर पोलिसांनी शहरभर त्यांची धिंड काढली. धिंड काढताना त्यांना कान धरून कायद्याचा जिल्हा नाशिक जिल्हा असं म्हणण्यास भाग पाडण्यात आलं. सध्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यात नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे स्लोगन जोरदार व्हायरल होत आहे. या स्लोगन अंतर्गत पोलिसांनी धडाकेबाज कारवाया सुरू केल्या असून नाशिकनंतर मालेगाव पोलिसांनी शहरात कायदा तसंच सुव्यवस्था राखण्यासाठी मोहीम हाती घेतली. या कडक कारवाईचं मालेगावकरांनी स्वागत केलंय. यामुळे नागरिकांमध्येही समाधानाचं वातावरण आहे.
जी रील व्हायरल झालेली, त्या मुलाला आम्ही समज दिली आहे आणि तो आता एक सर्व जनतेच्या समोर माफीनामा सादर करणार आहे, जेणेकरून पुढे तरुण अशा गोष्टी करणार नाहीत आणि कायद्याच्या पुढे किंवा कायद्याच्या वर स्वतःला दाखवणार नाही.